हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण एक मस्त गोडाची रेसिपी करणार आहोत जी एकदम टेस्टी आहे आणि सर्वांनाच आवडेल अशी आहे. आजची रेसिपी आहे दुधात भिजविलेल्या रव्याचा रसदार शिरा किंवा याला तुम्ही हलवाही म्हणू शकता. फक्त 10 मिनिट आपण दुधात रवा भिजवितो आणि त्यामुळे आपल्या हलव्याची चव आणि टेक्स्चर मस्त भारीच येते. हा शिरा करायला एकदम सोपा आहे. अगदी नवीन गृहिणीसुद्धा परफेक्ट बनवतील अशा पद्धतीने आपण हा शिरा करणार आहोत. चला तर मग दुधात भिजविलेल्या रव्याचा शिरा कसा करायचा ते आपण पाहूया. बघा, आपल्या दुधात भिजविलेल्या रव्याचा शिरा करण्यासाठी आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. याला आपण चिरोटी रवा असंही म्हणतो. तुम्हाला क्लोजअपमध्ये रवा दाखवते. अशा प्रकारचा रवा घ्यायचा म्हणजे आपला हलवा छान होतो. आणि एक वाटी आपण रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. एक वाटी आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपण वितळूनच घ्यायचं आहे म्हणजे प्रमाण आपलं परफेक्ट होतं. हलव्यासाठी जे सगळं साहित्य मी सांगणार आहे ते सगळं साहित्य एकाच वाटीनं तुम्ही मोजून घ्यायचे म्हणजे आपला हलवा अगदी परफेक्ट होतो. बघा, एक बाउल घेतलंय मी, त्यामध्ये रवा टाकूया आणि एक वाटीभर दूध टाकूया आणि चमच्याने मिक्स करून देऊ. बघा, दुधामध्ये आपण रवा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. त्यावर झाकण ठेवू. हे मिश्रण 10 मिनिट आपल्याला भिजवून घ्यायचे. बघा, ज्या वाटीनं आपण रवा मोजून घेतला तीच वाटी भरून आपण साखर घेतलेली. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ही साखर काढून घेऊ. साखरेमध्ये आपण 4 वाट्या पाणी टाकू. हे बघा, बघा 4 वाट्या आपण पाणी घातलेलं आहे यामध्ये. बघा, आपल्याला केशर फ्लेवरचा शिरा करायचा आहे म्हणून मी काय केलं, 15-20 केशराच्या काड्या घेतलेल्या आहे. एक वाटीमध्ये त्या काड्या टाकू आपण आणि 2 चमचे गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. गरम पाण्यामध्ये केशर टाकलं की आपलं केशर चांगलं विरघळतं आणि रंगही छान येतो आपल्या शिऱ्याला. आपण गॅस चालू केला आणि भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. साखर आपण पाण्यामध्ये वितळून घेऊ. आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त याला उकळी काढायची एक. आणि आपण गरम पाण्यामध्ये केशर भिजवलं होतं तेही टाकू यामध्ये. बघा, मस्त हलवत राहून याला आपण उकळी काढू. साखर आणि पाण्याला उकळी आली, साखर पूर्ण विरघळली आणि अशा प्रकारची उकळी आणून घ्यायची. आता पाणी उकळलंय, या भांड्यावर झाकण ठेवून दुसऱ्या शेजारच्या शेगडीवर आपण हे भांडं ठेवून देऊ. ज्यामध्ये आपल्याला हलवा करायचा तिकडे आपण तापत ठेवलेली आहे. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि हलव्यासाठी आपण जे तूप घेतलं होतं ते यामध्ये टाकू.
सर्व तूप मी टाकून दिलेलं आहे. बघा आपलं तूप तापलं, त्यामध्ये आपण थोडेसे बदामाचे काप टाकू, थोडेसे काजूचे काप टाकू आणि हे छान तळून घेऊ आपण. आपण ड्रायफ्रूट गुलाबी रंगावर तळून घेतले की आपल्या हलव्यामध्ये चव मस्त लागते ड्रायफ्रूटची. बघा काजू आणि बदामाचे काप थोडेसे तळत आले. आता थोडेसे पिस्त्याचे काप टाकू आपण, हेही छान तळून घेऊ. थोडीशी चारोळी टाकू आणि आता हे सर्व साहित्य आपलं तळून झालं, या वाटीमध्ये आपण काढून घेऊ. बघा 10 ते 15 मिनिट झाले, आपला रवा मस्त भिजला. बघा असं घट्ट झाला. बघा आपण ड्रायफ्रूट तळले तेच तूप आहे, गॅस बंद केलेला आहे. रवा आपल्याला तुपामध्ये टाकायचा आहे तेव्हा आपण गॅस बंद करूनच ती प्रोसेस करायची. बघा रवा आपण आता तुपामध्ये टाकू. आपलं तूप गरम आहे. आता तुपामध्ये आपल्याला रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, अजिबात गाठी होऊ नाही द्यायचे. गॅस बंद आहे त्यामुळे छान होते. तुपामध्ये अगदी मस्त मिक्स करून घेऊ आपण. अगदी चांगलं स्मूथ करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा तूप आणि रवा आपण छान मिक्स करून घेतला. अशा पद्धतीने करायचं. बघा सर्व गाठी मोडून टाकायचे. ही स्टेप महत्त्वाची आहे आपल्याला. तुपामध्ये आपण रवा टाकतो ना तेव्हा छान मिक्स करून घ्यायचं, मग आपला हलवा अगदी छान होतो. आता आपण गॅस चालू करू. बघा आपण गॅस चालू केलेला आहे. लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि आवश्यकतेनुसार कमीसुद्धा करायचं आहे. आता 10 ते 15 मिनिट आपल्याला हे मिश्रण छान भाजून घ्यायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे. बघा 5 मिनिट झाले, मध्यम गॅसवर हे मिश्रण मी परतून घेतलं. आता गॅस मी कमी करते आणि कमी गॅसवर हलवत राहून आपल्याला परत 5 मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचे छान. बघा आपण काय करू, कढई मला बदलून घ्यायची आहे. ही कढई खाली उतरून घेते. आता ही दुसरी पसरट कढई घेते मी. या कढईमध्ये आपण मिश्रण ओतून घेऊ. हे बघा मस्त हलवत राहून परतून घेऊ. आता 7 मिनिट झाले. बघा मला थोडीशी पसरट कढई पाहिजे होती म्हणून मी कढई बदलून घेतली. बघा आता फेस यायला लागलेला आहे असं छान. बघा 10 मिनिट झाले, आपण हे मिश्रण सारखं परतून घेतलेलं आहे. बघा अजून 4 ते 5 मिनिट आपल्याला हे मिश्रण गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. बघा 12 ते 13 मिनिट झाले. आता आपल्या मिश्रणाला असं फेस आला तरी आपल्याला परतत राहायचं आहे. फेस आल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आहे. बघा आपल्याला 2 चमचे दुधावरची साय टाकायची आहे. साय टाकल्यामुळे काय होतं, आपल्या शिऱ्याची चव मस्त येते. आता ही साय 2 चमचे साय ती टाकू आपण.
आणि छान मिक्स करून घेऊ. तूप, रवा आणि दूधच टाकलेले आतापर्यंत, तरी इतका सुंदर सुगंध येतोय. तुम्ही एकदा अशा प्रकारचा हलवा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी खास पाहुण्यांसाठी जरी करायचा असला तरी तुम्ही करून ठेवू शकता. आदल्या दिवशी करून ठेवला तरी चालेल. रूम टेम्परेचरला हा 3 ते 4 दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये 8-10 दिवस टिकतो. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. बघा, तुपाबरोबर रवा परतण्यासाठी आपल्याला कमीत कमी 15 मिनिटांचा, जास्तीत जास्त 20 मिनिटांचा वेळ लागू शकतो. 15 मिनिट होऊन गेलेले बघा. अशा प्रकारचं आपलं मिश्रण झालं. बघा टेक्स्चर कसं आलं, अगदी रव्याचे दाणे सुटे सुटे झालेले एकदम. बघा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. हे बघा किंचित गुलाबी सर झालेलं आहे मिश्रण आपलं. अशा प्रकारचं मिश्रण झालेलं आहे. बघा आपलं मिश्रण भाजून झालं छान. या भांड्यावर आपण झाकण ठेवलं होतं. बघा हे पाणी अजून गरम वाफ दिसते, असंच गरम पाणी पाहिजे. आता काय करायचं, यामध्ये एक पळी घ्यायची आपल्याला. हे जे भांड्यामध्ये मिश्रण ठेवलं आहे त्यामध्ये एक चमचा घेतला मी आणि त्यामध्ये आपण 2 चमचे मिश्रण टाकायचं आहे. आता साखरेचं आहे, थोडं थोडंच टाकायचं आणि आता हलवून देऊ आपण. परत 2 चमचे आपण हे साखरेचं पाणी टाकू. मध्यम गॅस केलेला आहे आता. 2-3 वेळा 2-2 चमचे टाकायचे आणि मग सगळं ओतून दिलं तरी चालतं आपल्याला. म्हणजे काय होतं, रव्यामध्ये गाठी होत नाही. आपल्या शिऱ्याचा रंग किती सुंदर आला आहे. परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक स्टेपसुद्धा दाखवलेली. बघा आता सर्व पाणी आपण टाकून देऊ. आणि हे छान मिक्स करून देऊ. आता गॅस किंचित मी वाढवलेला आहे, मध्यम गॅस ठेवलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून देऊ आपण. तुम्हाला वाटेल की हे मिश्रण एवढं पातळ झालं, पण परफेक्ट प्रमाण आहे आपलं. बघा आता मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. बघा रव्याचा रंग आणि टेक्स्चर किती छान आहे. अजून तर घट्ट होणार आहे. बघा किती घट्ट झालं आपलं मिश्रण. हे बघा मिश्रण घट्ट झालं की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. ड्रायफ्रूट तळले होते ते यामध्ये टाकून देऊ. या स्टेजला टाकायचे बघा. मिक्स करून देऊ. बघा एक वाटी रवा घेतला, त्याचा हलवा किती होतोय. वाटी मध्यम साईजचीच आहे. 0.75 कप रवा मावतो त्याच्यात. कपाने सांगायचं झालं तर 0.75 कपाचा हा शिरा आहे. यावर आता 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवू. 2-3 मिनिटांनी परत उघडून हलवून द्यायचे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. बघा 5 मिनिट झाले. अशा प्रकारचं तूप वरती आलेले तुम्हाला दाखवतो क्लोजअपमध्ये. अगदी सुंदर टेक्स्चर आलं हलव्याचं.
तुम्हाला टेक्स्चर दाखवते मी. हे बघा, अगदी मस्त टेक्स्चर झालं आपल्या हलव्याचं. आता तुम्हाला पातळ वाटतं, पण थंड झाल्यावर हे घट्ट होईल. लागलं तर या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, नाहीतर अजून 2 मिनिट हे शिजवून घेतलं तरी चालू शकेल. पाव चमचा वेलदोड्याची पूड टाकायची, मिक्स करून देऊ. केशर आणि वेलदोड्याचा फ्लेवर या शिऱ्यामध्ये अगदी छान लागतो. सारखं हलवत राहिल्यामुळे मी तुम्हाला कढई दाखवते, कुठेही काही लागली नाही तळाला. स्टीलची कढई. आता परत 2 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवू. बघा, फायनल आपला शिरा तयार झाला. 2 मिनिट आपण शेवटी झाकण ठेवून घेतलं होतं. अगदी मस्त शिरा तयार झाला, झकास. हे बघा, नंतर तो घट्ट होतो, म्हणून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण जे तूप टाकलं होतं ते सर्व तूप बाहेर आलं आणि पाणी टाकलं तेव्हा तुम्हाला वाटलं असेल की खूप पाणी आहे यामध्ये, पण तसं नाही, एवढं पाणी याला लागलंच. शिऱ्याचं मी टेक्स्चर दाखवते फायनल. अगदी मस्त शिरा तयार झाला. बघा, आपला हलवा एकदम मस्त झालेला आहे. सर्व हलव्याने तूप सोडून दिलेले आहे. असा झाला म्हणजे आपला हलवा परफेक्ट झाला असं समजायचं. बघा, तुम्हाला मी हलवा घेऊन दाखवते वाटीमध्ये. अगदी सुंदर टेक्स्चर आला आपल्या हलव्याचं. थंड झाल्यानंतर हा हलवा अजून घट्ट होतो. आता आपण बाउलमध्ये काढू. अगदी परफेक्ट टेक्स्चरचा आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला कढई दाखवते मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कढई दाखवते बघा. बघा, आपला दुधात रवा भिजवून मस्त चवीचा आणि मस्त टेक्स्चरचा हलवा तयार झाला. तुम्ही याच पद्धतीने करा आणि तुमचा हलवा कसा झाला ते सांगायला विसरू नका. बघा, या हलव्यामध्ये तूप जास्त आलेले, तुम्हाला वाटलं तर तूप हे काढून बाजूला ठेवायचं तरीही चालू शकतं. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.